बघा आईने बोलत बोलत केले.
बघ आताच्या आता. होय.
आणि होय गाई, तू म्हणत होतीस की आपल्याकडं कधी असते ते सांडगे?
अ? ही लग्नात पहिल्यांदा सवासणीली ह्याचा मान आहे.
misal आहे आणि अरे स्किन नाहीये माझी.
हा,
नाही, ग्लो करायला लागलीस की
श्री श्रीची
त्याच्यावर भारी आहे.
लाल दिसायला लागले तुला इथं लिटरली. आता ढोली होणार आहेस तू, ढोली.
नाही तर ते कधी कधी फूड क्रेविंग माझ्यापेक्षा जास्त त्यांना होते.
<laughs> मुळात कसं आहे माहितीये का, डोहाळे हिला लागले का मला हेच समजत नाही.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज हे आलेले आहेत गावाकडनं फायनली. आणि या चार दिवसात तर मी काही शूट केलं नाही. काल एक फक्त vlog शूट केला होता, म्हणजे व्हिडिओ तो पण इन्फॉर्मेटिव्ह होता. आणि काय आणलं बरं?
हे बागेतले द्राक्ष आहेत एकदम ताजे ताजे फ्रेश.
होय
आम्हाला वाटतं येतात का नाही, परंतु व्यवस्थित आले हे.
होय, कोवडे छान आहेत ना.
हा हा आणि
आणि मेन म्हणजे आपल्या गावाकडचे आहेत, त्यांचं ते
जात वेगळीच आहे याची पण.
हो, हे थॉम्सन आहे आणि ती जास्त आहे ना माणिक चमन सोनाका वेगवेगळ्या जाती इथं.
गोल गोल आहेत. होय.
हम्म.
हा, पण खूप स्वस्त आहे म्हणजे बागेत नाही.
किती आणले?
हे दोन किलो आणले तिकडे आहे ते न ती नाही पडले ते बॅग मध्ये.
हे गळ आहे का? अच्छा अच्छा, म्हणजे ट्रॅव्हलिंग मध्ये ते होणारच की.
हा, बॅग मध्ये ना ट्रॅव्हलिंग मध्ये. आणि
अजून काय काय आणले बघू?
तर हे अं, सांडगे आणले तर
कसले आहेत सांडगे?
बघ एक मिनिट.
डाळीचे का? म्हणजे इथं बनवले तसेच का ते ह्याचे कुरड्याचे त्या वरचेच
काय माहित नाही, बघ अशी आहे ती.
डाळीचेच आहेत आई. या वर्षी काय सांडग्यात सांडग्या खायचं काय?
हा. अं, <laughs>
बरडीचं म्हणतो आपण
हा, हे काय
अं,
हं.
आणि कडक मस्त वाळलेत एकदम छान.
हो.
आणि घातलेत पण एक असे
हं.
ते माहिती आहे का एवढे विकत आणले शेतातले नाही ते.
विकत आणले. हा,
हम्म. तर हा, स्वस्त होते त्याच्यामुळे घेऊन आलोय.
मग तिकडे स्वस्त होते म्हणून घेऊन आले काय?
बाबा एवढे वांगे आहेत ना, फक्त तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही. कवळे कवळे वांगे आहेत एकदम. आहे का? आणि काटाळ वांगे आहेत, म्हणजे हे वांगे शक्यतो या भागात नसतात, आहे की नाही?
आहे तिकडे पण, पण
आणि असले तरी लय महाग
हम्म.
वेगळे रेट आहेत
आहे.
हम्म.
महागले.
हो.
आपल्याकडचे. इकडे पांढरे जास्त आहेत, तिकडे हे आहेत.
हिरवे.
हम्म. हो.
हे आपल्याकडे हे खातात.
हा, ही काटे त्याला.
हम्म. यालाच मानतात आपल्याकडे.
तर ही एवढी आहेत ना फक्त तीस रुपयाची आहेत. तीस रुपयाला किलो वांगे.
होय होय,
<laughs>
तीस रुपयाचे.
खेळ कवाच आहे का ना?
अं, हं. तर ही काय
हा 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 लय भारी वा, एक एकच नंबर काम झालं हे उन्हाळ्याचं.
आणि हो, आणि हे लिंबू आहेत ना, आता कोल्हापुरात वगैरे कुठं बी जर अं, सर्रास या दिवसामध्ये आहे ना दहा रुपयाला एक किंवा वीस रुपयाला तीन असे विक हा असे असतात.
किंवा दहाला दोन.
तर हे तब्बल आहे ना किलोवर आणलेले इथं.
शेतातले नाही का? आपल्या शेतात पण आहेत की.
अं, अं, शेतात आहेत ना, लय लहान लहान होते एकदम.
हा हा हा.
मग हे स्वस्त काय मिळाले, त्यामुळे हे पण आणले.
वा वा वा. हे बघा हे कसले रसरशीत.
हो.
हा,
किती रस आहे?
पाच रुपयाला एक.
आता या लिंबाचा रस होतोय हे आपला.
एक एक ह्याचे?
हे हंड्रेड रुपीज मध्ये एवढी.
होय, बरं झालं म्हणजे का आपल्याला व्यवस्थित ते आता वापरता पण येतील.
हा किलो. होलसेल घेतलं तर साठ रुपये किलो मिळतात.
साठ रुपये किलो.
हो, आणि चांगली आहेत ना आपल्याला एक.
होय, म्हणजे लांब जाण्यातून घेतलाय काय?
हो.
हा,
बाजार असतो ते बाजारातून असते.
हो. <laughs> मस्त आहेत का?
खूप छान.
हो.
हे लय मस्त काम केलं.
लिंब.
आणि ती ही एक वेगळ्या प्रकारची ककडी आहे. <laughs> श्री, look at this.
अशी कशी एवढी सॉफ्ट सॉफ्ट? ह्याच्यावरचे लेअर काढलाय का?
नाही.
हे बस रे.
अगं ती निघाले काय बी.
स्वच्छ धुवून खायची, स्वच्छ धुवायची आणि मग खायची.
तर दोन काय बाळा.
वाव, कसं सॉफ्ट आहे.
कस काय एवढी सॉफ्ट आहे बरं?
<laughs>
सोली सॉफ्ट आहे.
आणि हे पण तीस रुपये किलो.
ह्याच्यावरच ते असं काढल्यासारखं वाटतंय नाही का वरच?
हा, एकदम असं कवळे आणि चवीला खूप चांगले आहे.
ग्लो आहे त्याच्यावर एकदम.
काय आहे?
Glow.
Glow.
Glow just like me आहे का? माझ्यावर ग्लो आहे का नाही? मस्त एकदम. <laughs>
आणि आमचा दात बघा कुठपर्यंत आलाय.
दात काय नाही आता पडायच्या स्टेपला आहे.
आता दररोज दिवसात दहा वेळा सांगतोय पडला पडला.
एक दात पडला.
मला पण आलेलं आहे, मला पडला.
जात का तिथंच आहे अजून.
हे बघा हे गावाकडचं तसं
हा.
गावरान मेवा असतो गावाकडे
काकडी
हा.
काय बी.
हे हे उन्हाळ्यासाठी खूप भारी आहे.
हो, ककडी थंड असती ना,
होय.
हम्म, हे पण
त्यामुळं.
आता पिलूला असतं
भाजीला छान होते.
हा, तर हे जे आहे अं, वर्षाला विशेषतः हे खूप आवडतं, मला पण आवडतं.
नाही.
हे आमच्या गावात मिळतो, आमच्या भागामध्ये हा सारा म्हणतात त्याला. हा, तर हे आणलाय, एक मिनिट हा. हा, हे खूप चवीला चांगलं असतं.
कोणी कोणी यात्रेत हे खाल्लंय सांगा बरं.
<laughs> यात्रेतल्यापेक्षा हो नाही, पण ही वेगळं आहे, ह्याची चव वेगळी आहे.
यात्रेत, बाजारात. याची आहे पण शक्यतो अशा गोष्टी बाजारात, यात्रेत, गावाकडे म्हणलं तर मिळतात ना.
हा. बा हो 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 हो, तेच ना.
श्री कुणाला आवडते हे?
तुला
<laughs> मग पप्पांना नाही आवडत?
<laughs>
आवडते.
आवडते, मला पण खूप आवडते.
आणि स्त्रीला नाही
हा.
ओ.
बाई.
<laughs>
तर अंजीर पण घेऊन आलेत, पण प्रवासामध्ये कसं एकतर उष्णता, त्याच्यामध्ये बॅगा आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं असं व्हायला होतं, तर ते थोडे चिरल्यासारखे झालेत.
तर ही कोथिंबीर पण आणलेली आहे ते चांगली राहिली.
बर.
मला काय वाटलं माहिती का, सुकून जाईल आता.
होय, कारण ऊन आणि गरमी किती आहे.
हो ना.
गरमी लय असती ना त्याला इजिप्त
हो, पण ह्या टिकाऊ वस्तू आणल्या म्हणजे आता वांग्याचं टेन्शन नाही.
तर
हे जे आपण शेजारी पाजारी पण देऊया थोडंसं, आहे की नाही?
होय, आणि या इथं पाहू शकता हे एवढे सगळे आयटम गावाकडनं आले.
एवढं काय आपल्याला संपणार नाही. <laughs> झालं एवढंच आहे.
आताचा हा जो टायमिंग आहे तो आमचा ब्रेकफास्ट टायमिंग आहे.
हम्म.
सो चला आता आम्ही नाश्ता करतो आणि नाश्त्यासाठी पण येताना ते घेऊन आलेत. मला फोन आला होता मी यायलोय आणि नाश्त्याला बनवू नको म्हणून.
हो. हम्म.
शक्यतो बाहेरचं अवॉइडच करतो, पण फूड क्रेविंग माझ्यापेक्षा जास्त त्यांना होते.
हा. <laughs> मुळात कसं आहे माहितीये का, डोहाळे हिला लागले का मला हेच समजत नाही.
<laughs>
<laughs> वेगवेगळे पदार्थ मला काय म्हणतात त्याला, खावड वृत्ती असल्यामुळे, फुडी असल्यामुळे आहे ना खूप खावंसं वाटतं.
फुडी फुडी
त्यामुळे मी हिला आठवण करून दे, हे चांगलं लागेल का, मग काहीतरी <laughs> रिस्पॉन्स आला की जाऊन घेऊन यायचं.
तर काय आणलंय मग आता?
आता मिसळ मस्त एकदम Kolhapuri झणझणीत मिसळ आणते.
Kolhapuri janjanit misal.
तर आता आम्ही मिसळ खाऊन घेतो.
चला मग आता नाश्ता करू. आता नाश्ता करण्याच्या अगोदर पित्ताची गोळी घेते आणि त्यानंतर मग नाश्ता झाल्यास आणखी ही एक गोळी आहे आणि अजून एक आहे, उलटीची पण घ्यायची. तर चला आता पटकन गोळ्या घेते मी. आणि
तर सगळ्यात मेन सकाळचा आहार जो आहे ना तिचा तर हा आहे. काय
हां <laughs> ठीक आहे, इकडे अक्रोड, त्यानंतर मनुके, काळे मनुके, त्यासोबतच बदाम
बदाम वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना.
जर्दाळू.
<laughs> हो, ग्लो करायला लागलीस चार दिवसात मी नाही म्हणून.
आणि अंजीर.
होय.
<laughs> सुख लाभला असेल जरा, ही किरकिरी गेली गावाकडे बरं झालं. नाही खरंच सुख लाभलं तुला मी नसल्यामुळे, नाही तर सारखं डोक्याला टेन्शन देतोय ना मी, आहे ना? अं, खरंच ग्लो करायला लागलीस तू. <laughs> आणि श्री पण ग्लो करायला लागलाय बघ आमचा श्री. रुस रुस बाय रुसू.
मिसळ आहे आणि कट पाहू शकता, त्यासोबत ब्रेड आणलेत. झणझणीत अशी. आता तसं म्हणायला खरं तर म्हणजे त्यांना <laughs> हे आहे की त्यांच्या चॉईसने आणलं वगैरे, पण मीच कधीतरी असं म्हटलेलं असतं की नाही का आज जरा झणझणीत असं काहीतरी खावंसं वाटायला वगैरे, तर ते लक्ष लक्षात ठेवून मग त्यांनी ते घेऊन येतात.
तिला असे असे पदार्थ आठवायला लागलेत ना.
आणि बऱ्यापैकी वेळा म्हणतात नाही मलाच खावंसं वाटत होतं म्हणून मी आणले, पण मला माहिती आहे की ते का आणतात काय नाही ते. आणि आता वरतून जर अशी कोथिंबीर आपण भुरभुरून घेऊया.
टाकले
ताट तयार आहे.
रेडी आहे.
बघा, ही आत्ता आणलेली काकडी आहे आणि मला मोह आवरला नाही, एवढी फ्रेश आणि एवढी कसं काय म्हणजे क्लीन क्लीन आहे एकदम.
एकदम कवळी कवळी. <chuckles> आहे का नाही?
होय.
तुझ्या स्किन सारखी आहे ती.
I I I एवढी भारी स्किन नाहीये माझी.
हा.
हा,
नाही, ग्लो करायला लागलीस की.
श्री श्रीची
त्याच्यावर भारी आहे.
अ, लाल दिसायला लागले तुला इथं लिटरली. आता ढोली होणार आहेस तू, ढोली.
नाही, ते मला लाल दिसायला ना ते म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे मे बी, मला ते दाखवावं लागणार आहे. काल मी डोकं धुतलं, इकडं आणि इकडं असं टोमॅटो ठेवल्यासारखं थोडंसं ग्लो करणं वेगळं, ते इन्फेक्शन झाल्यासारखं एवढं रेड एवढं रेड होतं.
हा हा. नाही, पण तू आता कॉस्मेटिक वापरायचं बंद केलंस ना, त्यामुळं पण काहीतरी असेल किंवा काहीच वापरायचं वापरत नाहीस ना.
हा, ते सोलल्यासारखी स्किन चालली असं निघून चालते, त्यामुळं मग ते मला थोडं ते वेगळंच वाटलेलं.
हम्म, डर्माटॉलॉजिस्टला दाखवू आपण. हम्म. नाही, पण छान दिसायला लागलं एकदम मस्त, पिंकिश पिंकिश दिसायला लागले.
काय?
खाण्यामध्ये केवढा बदल केलाय, एक तरी गोष्ट बाहेरच्या आता किती दिवसात जवळपास
हम्म.
हो, मिसळ खाल्ली.
बाहेरचं काही खाल्लंय का?
हा, तेच ना, बाहेरचं
कितीदा वाटलं पण डॉक्टरांनी सांगितलं तर बाहेरचं काही खाऊ नको, हा घरी बनवा आणि खावा.
बाहेरचं कारण हायजीन मेंटेन केलं नसतं, बाहेरचं खाऊ नका म्हणले, पण आता
पण मिसळ आजपर्यंत एकदा पण घरी बनवलेली नाही आम्ही.
हा, पण आता मिसळचे म्हणजे कसं मला पण खाऊ वाटत होतं आणि म्हणलं कधीतरी थोडस असू द्या.
आणि मी म्हणले होते बरं का इनिशियल डेज मध्ये, ते म्हणलेले की जरा डॉक्टरांना आपण हे करू मग नंतर.
हा
तर आत्ता जरा मुभा दिली आहे डॉक्टरांनी, कधीतरी एखाद्या वेळी ठीक आहे असं म्हणून, पण शक्यतो त्यांनी सांगितलं की घरीच बनवा कारण ते हेल्दी असते म्हणून, पण एखाद्या वेळी चालतंय थोडंसं.
हा, घरचंच खावा. हम्म. <laughs> चालते, चला.
आता झोप वाटायला मला एवढं पोट भरलं.
<laughs>
झोप जा.
खरं झोप एक एवढी का वाढली असेल माझी?
गोळीत त्या असतो का?
म्हणले ना मॅडम झोप वाढते म्हणून.
त्याने मग दुपारी नाही, दुपारी नाही, सकाळी नाश्ता केला की बसल्या जागी पण असं व्हायला लागले.
दुपारी आवर्जून झोप घ्या म्हणले आणि दर दोन तासांनी खा. हा हा.
कधीच एवढं माझं कंट्रोल सुटलं नाही झोपेवरचं,
<laughs>
हा,
इतकी झोप.
हो.
आश्चर्य वाटतं मला की असं कसं काय एवढं.
वहिनी तर आमची म्हणत होती तू ग्लो करायला लागलीस त्याच्यामुळे ओळखू आली.
बाराच्या बारा खोडी असते त्या बाय.
हो.
प्रत्येक पहिल्या लेकराला झालं तसंच दुसरीनं होतंय असं नसतंय.
नाश्ता वगैरे झाला आमचा आणि नाश्ता झाल्यानंतर सुद्धा दोन तासांनी दूध सांगितलं आणि प्रोटीन पावडर दिली आहे मला त्यांनी, सो ती घेते मी सध्या. आणि या इथं पाहू शकताय ताजे ताजे अंजीर आहेत. तर आता ना थोडंसं दूध घेते मी आणि त्यानंतर मग स्वयंपाकात आज जे काही असेल ते तर मी पुढे तुमच्यासोबत शेअर करेनच. काही स्पेशल असेल तर त्याची रेसिपी शेअर करेन, अदरवाईज आज आपल्याला सांडगे बनवायचे आहेत. आणि सांडगे म्हणजे खरं तर खूप त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे. फेसाचे सांडगे, परत bhardyache sandge, कुरवड्याचे सांडगे, असे खूप खूप. तर त्याच्यातले आज आपण भरड्याचे बनवतोय आणि ते पण खूप साऱ्या डाळी वगैरे मिक्स करून ते बनवले जातात, त्यामुळे ते तितकेच जास्त हेल्दी असतात.
भरड्या.
तर थोड्या वेळाने मग मी ती रेसिपी पण कंटिन्यू करेन. म्हणजे ॲक्च्युअल सगळी रेसिपी नाही दाखवत, पण जेवढं शक्य होतं तेवढं तरी दाखवण्याचा प्रयत्न करते. कारण काय होईल माहिती का, थोडंसं थकवा पण जाणवतोय आणि व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा घरातली काम असेल ते टप्प्याटप्प्याखाली मी करते आणि अगदीच मला होत नाही तिथं मग आई लगेचच म्हणते की राहू दे मग मी ते करते. तर असं चाललेलं आहे. त्यामुळे मग ते सांडग्याचं आता मी म्हणत होते की आज नको, पण ते रात्री आईने सगळं त्याची तयारी केली तर ती म्हणत होती की मग परत ते खराब होऊन जाईल आणि एवढ्या सगळ्या डाळी वगैरे खराब नको व्हायला, सो त्यासाठी म्हणून मग ते आज आता करणंच आहे आपल्याला. सो थोड्या वेळाने दाखवते मी. वेळ लगेच येतो म्हटलास ना.
तसं कुठं म्हणलं मी?
हा वेळास तू हनुमान काठी.
हनुमान खाते. इथं स्टोन पेपर सिजर मध्ये डिसाईड करायचं आणि काठीनं मारायचं, म्हणजे पुढच्याला बॉल मारायचा आणि जर तो आपल्याला लागला तर आपण आउट.
होय.
मग तो आपल्या दगडावर येऊन उभा राहायचं, दगडावर उभं राहायचं असतं.
होय.
आणि जर आणि जर दगड इकडं आला तो पकडायला येत असते आणि आपण मारायचं असते असं.
घाम
अच्छा, किती घाम आलाय, जा आता शंभू करा.
हो, ताण लागली.
जाती घाम.
पूर्ण तू केसांशी सगळा ओला झाला. श्री पळ आंघोळ कर जा.
हो,
पाणी प्या.
श्रीची एक आंघोळ झाली, शंभो झाली, आता दुसरी शंभो करायला जाणार आहे. श्री कसल्या पाण्याने करणार आहेस तू?
मी थंड दररोज करतोय.
होय.
थंडच करावं ना.
पाच डाळी आहेत आणि पाच डाळीचं याच्यामध्ये आपण भिजवत घातल्या होत्या रात्री.
हो.
सकाळी त्या त्याच्यात लसूण, मीठ, तिखट वगैरे टाकून छान वाटून घेतलं.
हो, जिरे खोबरं.
याची रेसिपी काय ते आई तुम्हाला, खोबरं वगैरे ज्या काही गोष्टी आता ऍड केल्यात ते आई तुम्हाला सांगेल. दिवस सुट्टी घेतली होती आम्ही उन्हाळी कामातून, पण आईला आणि राहत नाही कारण ती म्हणती असलं कडक ऊन पडलंय ना, ह्याच्यात हातासरशी होऊन जाते.
किती वाळत एकाच उन्हात. <laughs>
<laughs> तर आज काय करायचं आई आपल्याला?
bhardyache sandge.
हा, दोन प्रकारचे असतात, एक फेसाचे एक भरड्याचे,
हं. हो, फेसाचे एक, भरडीचे एक आणि पुन्हा कुरवड्याच्या ह्याचे वेगळे, चिकाचे वेगळे, असे तीन प्रकारचे सांडगे होतात.
चिकाचे चिकाचे वेगळे. हा, त्याच्यातले आपण आज भरड्याचे करतोय का?
होय. हा, भरड्याची करायला.
त्याच्यामध्ये डाळ जी आहे ना तर ती किती प्रकारची आहे?
डाळ होय. बघ, हरभऱ्याची एक, तुरीची दोन, मुगाची तीन, अं, प- मटकीची चार, पुन्हा मसुराची पाच आणि उडदाची सहा.
हम्म.
सहा डाळी.
आणि मुगीची?
धन अं, मुगीची बी धरली की.
हा हा.
सगळ्या डाळी एकत्र केल्या, पाकडून धुवून पुन्हा भिजू घातली एक वीस मिनटं, अं, सगळ्या मिसळून.
हम्म.
सामान दुसरं धन, कोथिंबीर, अं, लसूण, जिरं, खो खोबरं सगळं घालून एकत्र केलं आणि त्याच्या डाळी मिक्सरमधून काढून. चला तर मग.
मी आता हे अगोदर वाटून घेते.
तर या इथं ही डाळ वाटून घेतली, याच्यात उडीद, मूग, हरभरा, तूर आणि मुगी आणि मटकी, आणि याच्यामध्ये मसुराची पण डाळ आहे, म्हणजे सात डाळी आहे त्याच्यात.
हरभरा, तूर, मुगी आणि मटकी. हो. आणि मग ती मिक्सरमधून काढल्या डाळी. मग अशा भरडेवणी बेसनाच्या पिठावणी मोठ्यात मोठ्यात काढल्या. सांडगं घालायचं. मला टेबल तेवढा आणून द्या. काय म्हण, हळद, मीठ आणि तिखट चवीपुरतं टाकले.
या इथं आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आपल्याला, पाहू शकताय. आणि सगळ्या पौष्टिक अशा डाळी आहेत, त्यामुळे मग आपल्याला कधी काही भाजीला नसेल त्यावेळी हे छान असा पर्याय आहे. आणि खरं तर सोयाबीन सांडगा हा सुद्धा एक प्रकार असतो, पण तो बनवला कधी नाही आहे मी. पण इन फ्युचर माझं चाललं की म्हणजे तो आपण दुकानातून आणतो आणि मग त्यानंतर उकडवून घेऊन त्याच्या वेगवेगळ्या म्हणजे सोया चंक्स असतील किंवा त्याची बिर्याणी असेल किंवा मग भाजी बनवतो. पण मला ॲक्च्युअली ते कसं हे करायचं म्हणजे प्रिपेअर तो सांडगाच कसा बनवतात जो दुकानातून आपण आणतो तो मला माहीत नाही आहे. त्यामुळे ते कुतूहल आहे, तर जेव्हा मला माहिती होईल मी ते नक्की एकदा ट्राय करेन. Apple juice,
Apple shake,
पाच.
apple shake,
apple milk shake.
Varsha म्हणली होती की त्या कॅरी बॅगीत घालून असं कर, ते सोपं होईल, लवकर होईल.
म्हणजे त्याच्याने सोपं होईल आणि लवकर लवकर होते.
पण मी म्हणलं की तसं नाही, आपल्या हाता पाच बोटाच्या ठशानं जेवढे टेस्टी लागते सांडगे तेवढे कॅरी बॅगीतले किंवा कुठल्या वस्तूत घातलेले चांगले लागत नाही.
त्याच्याने पण लवकर होत.
लवकर बी होते. होय, ह्यानं बी लवकर होते, पण हातानं बी छान होते.
बघू की आता.
बघ की मग आता. हो का, हे असं हा असं घालायचं. हे सांडग्याला किती किती हा असं बोट चाळवावी लागते ती, त्याच्यामुळं टेस्टी लागते.
हां,
हा हा का असं बारीक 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 घातले का खूप छान लागते ते.
भाजीला काही नसलं वगैरे की.
नसलं माळवं जर नसलं तरी उपयोग येतंय, वर्षभर चालतंय.
आणि वर्षभर टिकतात.
हो होय, त्याला म्हणते भरड्याचा सांडगा.
कडक वाळवून घ्यायचे. खरं तर आज सकाळी यांनी येताना सांडगा घेऊन आलेत गावाकडनं, पण अगोदर जर यांनी कल्पना दिली असती तर मग रात्री आम्ही हे सगळं भिजत घातलं नसतं. त्यामुळे मग ते तयारी केली होती, तर आता म्हटलं करूयाच, कारण थोडा एक्स्ट्रा जरी झाला तरी आपल्याला एकमेकीला द्यायला पण होतोच की शेवटी. बरं, तुम्ही सुरुवात केली की नाही उन्हाळी कामं करायला ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, आणि काय करताय सध्या तेही सांगा. आता आमच्यात अजून आईच्या डोक्यात खूप वेगवेगळे प्लॅन आहेत, पण बघू आता ते कसं काय एक्झिक्यूट होतात ते.
राहिलेले घालून घेते सगळे.
हां.
आणि तुम्ही कसे कसे घालता, कशाचे करता सांडगे ते आम्हाला सांगा.
आम्हाला पण सांगा.
तुला पण सांगा.
बघा आईने बोलत बोलत केलं.
बघा आताच्या आता. होय.
आणि होय का आई, तू म्हणत होतीस की आपल्याकडं कधी असते ते सांडगे,
अ? ही लग्नात पहिल्यांदा सवासणीली ह्याचा मान आहे.
म्हणजे लग्न जमलं की.
लग्न जमलं आता आज हळद लावायची म्हणलं की या सांडग्याची भाजी मोकळी कढईभर आणि शंभर शंभर सवासणी असते त्या, आणि ती त्या सवासणीली पुरलीच पाहिजे.
हम्म हम्म
सगळे महाग ले गडी लेकरं बाळ कुणी असू जा तेवढेली पुरला पाहिजे ही सांडगा, ह्याचा मान आहे.
मग हे सवासणी सुद्धा बोलवून अगोदर सांडगे घालताना पण सुवासनीला
घालताना सुद्धा सवासणी कुरवड्या सांडग ती अगोदर
लग्नाचे कुरवड्या सांडगे ते रुखवत
सवासणीचे सांडगे कुरवड्या ती हळदी कुंकू लावून चहा पाजायचा बायली त्या त्यांच्याकडून होय पानं द्यायची आणि ती एक एक तरी कुरवडी प्रत्येक बाईनं घालायची, पाच पाच तरी सांडगं प्रत्येक बाईनं घालायचं, असा नियम आहे आपल्याकडं.
विड्याची पानं द्यायची, पाच सवासणीच्या पाच, आणि नंतर तेच सांडगे लग्नाच्या वेळेस हळदी दिवशी.
ती सवासणीली त्या ह्याच्या हाडी दिवशी असते. वरण चपात्या भाकरी निवद सांडग्याची भाजी अजून दुसरं शिदुरी ही प्रत्येक बाईला वाढायचं, शंभर आणि दोन दोनशे.
हा, आणि आपल्यात लोटांगण असते ना, म्हणजे हळदी दिवशी, आणि त्या दिवशीच मग तिकडून लोटांगणाहून आलं की मगच.
हो अंबाबाईच्या मंदिरात हाडी दिवशी तिथं सगळे सग हा ही सांडगा वाढायचा म्हणजे ताटाला प्रत्येकाच्या निवद एक एक सांडगेची भाजी एक एक प भातवाडी आणि वरण चपाती शिदुरी भात.
हा,
हे माझं बाळ घालतंय का मला कर की मदत.
पण हे काय आहे?
याचं नाव आहे सांडगे bhardyache.
केसाला तर मला वाटतं दोघांनी आता आंघोळ केल्या का तुम्ही?
मग
केसांना काय करायचं होतं की दोघांचे पण कसे झाले,
सुट्टी झाल्यापासून आमच्या दोघांची आंघोळ दंगा करून असते शावर खाली की नाही रे.
उशिरा आणि मग
थंड पाण्याचं.
केवढे ओरडताय दोघं.
स्मेल छान यायला लागलाय.
काय होत नाही काय.
खाऊ खाऊ
हो होय. <laughs> मीठ छान आहे का बघा,
मस्त एकदम ॲक्युरेट आहे.
मीठ
आई काय म्हणत होती, हे आहे ना हे याचे आता आपण पिठलं
हम्म हम्म
बेसन बनवायचं उरलेले पिठाचं तेवढं घालून उरलेलं
सुद्धा बनवू शकतो,
म्हणजे
बेसन बेसन
बेसन सुद्धा बनतंय त्याचं ते, कारण की डाळी आहेत ना
डाळी आहेत आणि लसूण पण आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळे खूप टेस्टी लागेल.
होय लसूण जिरी
आणि ते भिजवलेलं आहे.
छान छान ते केलेलं बरोबर, जरा टेस्टी तर लागेल.
या होय दुसऱ्याच्या
A few moments later.
तर या इथं दिसत असेल तुम्हाला हे सांडगे आपले आता चार पाचच्या सुमारास असे झालेत आणि आणखी एक दोन उन्हा दिली की मस्त वाळून एकदम छान कडकडीत होतात आणि मग वर्षभर आपण हे वापरायला बिंदास, काहीही टेन्शन नाही, कधीही काही भाजीला नसेल तेव्हा याचा यूज होऊन जातो. तर कसा वाटला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, आणि सांडगे तुम्हाला आवडले का, तुम्ही कोणते सांडगे बनवता ते पण सांगा. आमच्या इकडे कुरवड्या बनवताना त्याचा जो भरडा असतो ना, म्हणजे चीक घेतो आपण आणि बाकी जे चोथा राहतो ना, तर त्याचे सांडगे बनवतात, त्याला भुशारी सांडग्या म्हणतात.
चौथा.
म्हणजे त्याचे वेगवेगळे वेगळ्या वेगळ्या भागात नाव आहेत. आणि खरं तर म्हणजे ते कुरवड्याचा चीक घेताना जो कस लागतो आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये पण काही कण राहिलेला असतो, त्यामुळे मग त्याची सुद्धा चव खूप भारी लागते.
हो.
आणि माझे वडील आहेत ना, त्यांना तो भुशेरी सांडगा खूप जास्त <laughs> आवडतो टेस्ट वाईज पण.
आणि तुलाही आवडत.
हां, मला पण आवडतो तो. आणि आत्ता जो आज डाळीचा बनवलेला आहे ना, तर तो म्हणजे वर्षभर आपण तो वापरू शकतो आणि काही भाजीला वगैरे नसलं तर झटपट बनवता पण येतं अशा हिशोबाने. आणि हेल्दी पण आहे, कारण बऱ्याच साऱ्या डाळी, खोबरं, लसूण अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सो तुम्ही कशा पद्धतीने आणि कोणता सांडगा तुमच्या इकडे आणि त्याचं काय म्हणजे तुमच्या भाषेमध्ये काय नाव आहे बोली भाषेत, ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला का ते पण सांगा. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.